मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज 14. युवा नेते श्री दीपक नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त साप्ताहिक सन्मान युगने विशेषांक प्रसिद्ध केला. या विशेषांकाचे सातपूर विभागामध्ये कौतुक झाले. प्रत्येक पान सजलेले मोरपंखी असा हा साप्ताहिक सन्मानयुगचा विशेषांक आहे. अष्टपैलू नानाजी नानाजी लोंढे यांच्याविषयी हे लेख प्रसिद्ध केलेले आहेत. त्याबरोबर त्यांच्या सर्व हितचिंतकांच्या जाहिराती या निमित्ताने प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत.
सन्माननीय मित्र, आमचे जिवलग मित्र दीपक नानाजी लोंढे यांचा आज वाढदिवस आहे. आम्ही राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात एकत्र काम करतो. तसेच आमचे काही ठिकाणी स्वतःचे बिझनेस आहे. या अर्थाने आम्ही आमची जवळकी अजून जवळकीची आहे. त्याचप्रमाणे नानाजींना शुभेच्छा देताना सातपूर विविध कार्य सोसायटीचे सर्व संचालक मंडळ, चेअरमन, सातपूर गाव यांच्यातर्फे नानाजींना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सन्मान विशेषांक दरवर्षी एरंडे साहेबांना न सांगता न कळता ते त्यांच्या पद्धतीने सर्व सोसायटीचे संचालक यांना धरून आदरणीय लोंढे साहेब, नानाभाई यांचा वाढदिवस असल्यावर, शिवजयंती असल्यावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असल्यावर हे पुरवणीला न विसरता जाहिरात देतात. त्यांचं पण मनपूर्वक धन्यवाद.
मंगेश कोतकर, दत्तनगर. आमचे परममित्र नानाभाईजी लोंढे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा दत्तनगर पियर ग्रुप मित्रपरिवारतर्फे.
आपण या ठिकाणी दत्तनगरला आहोत आणि दत्तनगरला आपण मंगेश कोतकर, भारत खंडागळे, मुकेश छेडदार, किशोर भोर, संजय तुपलोंढे, सागर यादव, जितू सिंग, प्रशांत सुंजे, धम्मज्योत मित्रमंडळ प्रणित धम्मसंस्कार केंद्र, बुद्धविहार, दत्तनगर या ठिकाणी आपण आहोत. मंगेश कोतकरजी आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार आहे आणि आज आपल्या सन्मानचा नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष अंक आपण प्रकाशित केला आहे आणि श्रीयुत मंगेशजी आणि त्यांचे मित्र भारतजी सगळ्यांच्यातर्फे आज या अंकाला आपण प्रकाशन केलं आहे. धन्यवाद आपण शुभेच्छा दिल्याबद्दल.
आमचे बंधू नानाजी भाऊ लोंढे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
शिवाजीनगर येथील सामाजिक कार्यकर्ते संजयभाऊ तुपलोंढे आणि सामाजिक कार्यकर्त्या सौभाग्यवती अर्चनाताई तुपलोंढे यांनीही नानाजी यांना शुभेच्छा दिल्या.
या मोरपंखी विशेषांकाला सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, सातपूर सोसायटीचे संचालक अमर रामचंद्र काळे आणि सातपूर सोसायटीचे सर्व संचालक मंडळ, त्याचप्रमाणे दिनेश जाधव, निलेश जाधव, पैलवान राहुल जाधव, हेमंत पोटिंदे, आकाश जाधव, पैलवान बाबा आगळे, संदीपभाऊ पवार, सागर राठोड, भाजपच्या दक्षिण भारतीय आघाडीचे नाशिक शहराध्यक्ष अनुप पुष्पंगतन, हाजी गफार शेख, हाजी वहाब शेख, शरीफ बाबा शेख, हाजी नामा शेख, अखिल शेख, रहिमान शेख, निसार शेख, अन्सार शेख आणि इजान स्क्रॅप सेंटर स्वारबाबानगरचे संचालक इसरार शेख, सातपूर अंबड लिंक रोड लगत दत्तनगर येथील धम्मज्योत मित्र मंडळ प्रणित धम्मसंस्कार केंद्राचे मंगेश कोतकर, भारत खंडागळे, मुकेश छडीदार, किशोर भोर, संजय तुपलोंडे, सागर यादव, जितू सिंग, प्रशांत सोनजे, जाधव कास्टिंगचे संचालक आणि युवा उद्योजक निवृत्तीदादा शामराव जाधव, मच्छिंद्र घंदाट, बाळासाहेब उजगरे, विकी काळे, विनोद गवळी, दिनेश चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते किशोर निकम आणि विश्वजित फ्रेंड सर्कल अशोकनगरचे सर्व कार्यकर्ते, सातपूर विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन चंद्रकिशोर मुंदडा, माजी चेअरमन आणि विद्यमान संचालक दिलीप बंधुरे, विजय बंधुरे, सातपूर MIDCतील PNP असोसिएटचे विनायक साताळे, सुनील बत्तीसे, अमोल पाटील, राजू मोरे, मनीष डोडाणी, ऋषिकेश चांडोले, राजू आव्हाडे, युवा उद्योजक रविशेठ पाटील, प्रथमेश पाटील, सुचित पाटील, हाजी फारुख खान पठाण आणि परिवार, त्याचप्रमाणे शिवहिरा फाउंडेशनचे परशुरामजी साठे, युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीन सानप, शिवसैनिक राहुल साळुंके, सम्यक प्रिंटर्सचे संचालक दिलीप झालटे, ज्योती झालटे, सम्यक झालटे, सुमेध झालटे, धनंजय तुपलोंडे, राहुल मलिक काळे, शैलेश काळे, अविभाऊ ढवळे, शंकर भालेराव, निलेश कांबळे, PL group Maharashtra राज्याचे सदस्य अशोक नेटावटे, साई एंटरप्राइजेसचे संचालक संदीप शिंदे, साई छायांक ट्रान्सपोर्टचे संचालक विकास काजळे, नीलधारा सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अझहर शेख, राष्ट्रवादी काँग्रेसचे विभागीय अध्यक्ष जीवन रायते, युवराज आयरे आणि मित्रपरिवार, सातपूरच्या दंडगव्हाळ बंधू सराफचे संचालक गोविंद शेठ दंडगव्हाळ, अभयशेठ दंडगव्हाळ, नितीन दंडगव्हाळ, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब ढिकले, नाशिक महापालिका शिक्षकांची सहकारी पतसंस्थाचे चेअरमन ॲडव्होकेट महेंद्र जाधव सर, माजी नगरसेविका सौ नंदिनी महेंद्र जाधव व हितचिंतकांनी शुभेच्छा दिल्या. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.